अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत महिलांना सर्वात जास्त प्रभावित करणारे ग्रह. हे ग्रह कोणते आणि त्यांच्यावरील उपाय काय हे आज आपण पाहणार आहोत. महिलांना तीन ग्रह सर्वात जास्त प्रभावित करतात. महिलांच्या कुंडलीत नववे स्थान वडिलांचे आणि सातवे स्थानाच्या भावातून पतीच्या हावभावाची जाणीव होते. गर्भधारणा क्षमता, आनंद, दुःख, समाजात आदर आणि अपमान चौथ्या भागातून बघितला जातो. चंद्राचा अधिक प्रभाव स्त्रियांच्या मनावर पडतो. म्हणूनच जर चंद्र दुर्बल आणि पापग्रहात असेल तर त्या महिलेला अपमान सहन करावा लागतो आणि त्यामुळे मुले जन्माच्या क्षमतेचा देखील नाश होऊन जातो. चंद्रानंतर मंगळाचा सर्वाधिक प्रभाव महिलांवर पडतो, जो मासिक पाळीचा घटक आहे. त्याची अशुभ स्थिती ऑपरेशनमध्ये आणि मासिक पाळी अनियमिततेस कारणीभूत ठरते. चंद्र, मंगळ यानंतर शुक्राचा अधिक प्रभाव स्त्रियांवर असतो. शुक्र हा संयम, आनंद, प्रेमप्रकरण, लैंगिक रोग आणि इतर सुखांचा घटक आहे. तथापि काही विद्वानांच्या मते पुरुष कुंडलीतील शुक्र आणि महिलांच्या कुंडलीतील गुरु अधिक महत्त्वपूर्ण आहेत. ज्या स्त्रीची जन्मकुंडली शुभस्थान आणि शुभ परिणामात असते तिला सामाजिक सन्मान आणि सांसारिक आनंद सहजपणे मिळतो. आता या ग्रहांवरील उपाय. जर स्त्रीने आपल्या गुरुला स्थिर ठेवले तर पुढील उपायांची जास्त आवश्यकता नसते. म्हणूनच चंद्र, मंगळ आणि शुक्र जीवन स्त्रीच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम करतात. अशा परिस्थितीत स्त्रियांनी वरील ग्रहांच्या उपचारासाठी चांदी घालावी, एकादशी किंवा प्रदोषचा उपवास करावा, डोळ्यांना काजळ लावावे आणि मंगळासाठी उपाय करावे. शुक्राच्या उपायासाठी स्वतःला व घराला स्वच्छ ठेवावे आणि शुक्रवारी उपवास ठेवावा, दह्याने स्नान करावे. या व्यतिरिक्त जर मेष, सिंह आणि धनु राशीचा स्त्रियांचा विवाह कर्क, वृश्चिक, मीन राशीच्या पुरुषांशी झाले तर एकत्र राहणे खूप अवघड होते आणि इतर योग अशुभ असल्यास अलगाव निश्चितच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.